नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जेव्हा पण घरामध्ये रात्रीची शिल्लक चपाती उरते ना, तेव्हा मी त्या चपातीपासून काहीतरी नवीन रेसिपी ट्राय करत असते. आज मी तुम्हाला अशीच एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे मी रात्रीची शिल्लक चपाती घेतली आहे, त्याला आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामधला शेप देऊ शकता, पण मी त्रिकोणीमध्ये कट केली आहे. त्यानंतर आपल्याला एक कांदा कट करून घ्यायचा आहे. तर आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर कांदा आपल्याला बारीक असा कापून घ्यायचा आहे आणि तुम्ही उरलेल्या शिल्लक चपातीपासून काय बनवता ते मला एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, कांदा मी बारीक असा कापून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला एक टोमॅटो पण बारीक असं कापून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे मी टोमॅटो आणि कांदा कट करून घेतला आहे आणि एक हिरवी मिरची पण कट करून घेतली आहे. एका वाटीमध्ये आपल्याला कापलेला कांदा घालायचा आहे आणि एक टोमॅटो कापून घेतलं ते पण आणि एक मिरची, आणि यावरती आपल्याला एक चमचा चाट मसाला, कश्मीरी लाल मिर्च, चवीपुरतं मीठ टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करूया. त्यानंतर इथे मी एक चमचा चिंचेची चटणी घातली आहे, ती टाकून आपण व्यवस्थित असं मिक्स करूया. तर बघा, ही चटणी तयार आहे आपली. त्यानंतर बेसन घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट, अगदी थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ, ओवा हाताने चोळून घालू. ओवा घातल्याने चव खूप छान येते. तर सर्व व्यवस्थित असं मिक्स करू आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला याचं बेटर पाहिजे. नंतर मी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम झालं की आपण बेसनामध्ये पोळीचा तुकडा, चपातीचा तुकडा घालू आणि लो मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त असं आपण तळून घेतलं दोन्ही बाजूनी. तर आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि तुम्ही पण ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा, घरच्यांना आणि लहान मुलांना तर नक्की आवडेल. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.